हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व स्वामी भक्तांना. मी आज हा व्हिडिओ बनवत आहे तर ते फक्त आणि फक्त स्वामीच कारणीभूत आहेत. कारण काय ना तर मी आता काही दिवसामागे मी यूट्यूबवरती माझे चॅनल ओपन केले होते, तर Ayushi vlogs twelve twenty four. तर मी आता अलीकडे मी त्यावरती व्हिडिओज वगैरे अपलोड करणं सोडले होते, पण आता मला खरं सांगू तर अपलोड केल्याशिवाय मला पर्यायच नाही असे मला स्वामी म्हणजे स्वामी माझ्या आयुष्यात येऊन असे काही अद्भुत म्हणजे अनुभव मला दिलेले आहेत असं मी म्हणू शकते. तर काय ना तर मी स्वामी सेवेमध्ये कसे आलेलं आहे तर हे व्हिडिओमध्ये मी आज हे सांगणार आहे. खरं सांगते, स्वामींचा चमत्कारीने अनुभव इतका इतका आहेत ना तर ते चक्क मी यूट्यूबवरती पाहत होते, तर ते साक्षात माझ्या आयुष्यामध्ये मी कधी स्वामींच्या सेवेत येईन किंवा स्वामी माझ्या घरात ते फोटो स्वरूपात किंवा मूर्तीच्या स्वरूपात येईल किंवा मी अक्कलकोटमध्ये जाईन याचा मी खरोखर कल्पनासुद्धा केलेली नव्हती. पण हे सर्व काही चमत्कार स्वामीमुळेच आहे. तर हे कसे काय तर मी सांगते, चला आता ह्या व्हिडिओमध्ये पुढे. तर तुम्ही हे व्हिडिओ खरंच खूप छान असणार आहे, तर तुम्ही नक्की ऐका स्वामी भक्तांनो किंवा सर्व जे काही माझे सबस्क्रायबर्स आहेत ते सर्वांनी. मी खरी एक गोष्ट सांगते की काय ना तर काही दिवसापासून म्हणजे काही दिवसापासून म्हणजे एक पंधरा एक महिना तरी होत आला असेल, माझी मानसिकता खूप म्हणजे खूप बिघडलेली होती आयुष्यामध्ये. म्हणजे इतकं मला मी आता नैराश्यामध्ये ते जात होते. तर तेव्हा बरोबर मी असंच मोटिवेशनल व्हिडिओज वगैरे मी यूट्यूबवरती पाहत होते. तर तेव्हा काय झालं ना की असं जास्तीत जास्त माझ्या यूट्यूबमध्ये फक्त स्वामी अनुभव, swami chamtkar, स्वामींचे दर्शन किंवा अक्कलकोटमधले महिमा लीला स्वामींचे म्हणजे फक्त असेच व्हिडिओ येऊ लागले. तर मी मोटिवेशनल व्हिडिओ सोडून मी जास्त करून स्वामींचे अनुभव म्हणजे जे जे म्हणजे कित्येक आता यूट्यूबर्स ताई सेवा करणारे वगैरे आहेत तर त्या सर्वांचे मी व्हिडिओज रोज वगैरे असं पाहू लागले. तर खरं सांगते माझ्या माइंडमध्ये इतकं म्हणजे स्वामींबद्दल एक प्रेम म्हणा, विश्वास म्हणा, एक गौरव म्हणा, एक भक्ती किंवा त्यांच्या सेवेमध्ये जा यावा असे म्हणजे ब प्रत्येक एक क्षण मी असं विचार करत विचार करत होते. तर खरं सांगते ते यूट्यूब मी रोज नाही म्हणजे एक आठवडा तर मी स्वामींचे भरपूर असे वि अनुभवांचे व्हिडिओज वगैरे मी पाहत होते यूट्यूबवरती. मग असंच एक दिवस सकाळी काय झालं तर आमच्या गावामध्ये एक असं एक गाडी आली होती म्हणजे फोटो वगैरे विकत. तर मला ना ध्यानात ना मनात ना विचारात कधी तर कधी मी असं विचारही केले नव्हते तर स्वामींचे फोटो वगैरे मी घेईन किंवा त्यांच्या सेवेमध्ये मी येईन. तर त्या दिवशी सकाळी ते गाडी आल्यानंतर मी फक्त जाऊन दरवाजाजवळ जाऊन थांबले आणि आणि मी स्वामींचा फोटो घ्यायचा असं कधी माझ्या मनातसुद्धा विचार आलेला नव्हता. पण त्या दिवशी ती गाडी पाहता चक्क माझ्या डोक्यात आपोआप असं आला की या इथे स्वामी मला स्वामींचा फोटो घ्यायचा आहे आणि इथे आहे का, मी या गाडीमध्ये स्वामींचा फोटो आहे का हे विचारावं म्हणून. त्या दिवशी मला मासिक पाळीचा तिसरा दिवस होता, तर मी ते फोटो वगैरे जाऊन तिथं विचारून फोटो वगैरे शिवू शकत नव्हते. तर माझ्या मुलीला पाठवले व ती जाऊन ती फोटो आणली घरात. स्वामींची फोटो आणली, आणून घरामध्ये इथे टेबलवरती ठेवली, कारण मी पण ते फोटो शिवू शकत नाही, म्हणजे अजून पूजा वगैरे करू शकत नव्हते एक दोन दिवस. त्याच्यानंतर मी आतमध्ये देवघ देवघरात ठेवून ते पूजा करावं म्हणून तिथं असं बाहेर टेबलावरती ठेव म्हणताना ती टेबलावरती ठेवली.
टेबलावरती ठेवल्यानंतर खरंच सांगते माझे मला तर इतका आनंद झाला त्या दिवशी, अक्षरशः मला नकळत डोळ्यातून पाणी आले. का ते मला माहीत नाही, पण स्वामी म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडते काय नाही ते कोणाला माहीत नसते, पण स्वामी ते बरोबर ते ओळखलेत आणि ते माझ्या आयुष्यामध्ये आलेत माझ्यासोबत मला साथ देण्यासाठी.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी असतो ना असतो असं ते त्या फोटोवरचे लाईन मी वाचले आणि खरे खरं सांगते अक्षरशः मला वाचवण्यासाठी ते स्वामी आले तसं मला खूप म्हणजे खूप असं मनापासून वाटलं. आणि खरं सांगते हे फोटो येऊन जे टेबलावरती ठेवलं आणि मी पाय पडणार होते आतमध्ये हातपाय धुवून, तर त्यावेळेस असा स्वामींचा अनुभव झाला तर ते चक्क चक्क तुम्ही तो अनुभव जर ऐकला तर तुमच्या अंगावरती शहारेच येणार, म्हणजे कारण तसे तसा तो अनुभव माझ्यासोबत झाला. तर तो जे अनुभव माझ्यासोबत स्वामींचा फोटो किंवा मूर्ती मी आणल्यापासून माझ्या घरात जे काही झालं तर ते मी तुम्हाला अजून एक व्हिडिओ मी अपलोड करणार आहे स्वामींचा अनुभवाचा. तर त्या तो व्हिडिओ तुम्ही खरंच चुकू नका, कारण अक्षरशः तुम्ही जर तो एक अनुभव जर ऐकला, एक नाही अजून आहे ते तीन चार अनुभव माझ्यासोबत ते झाले स्वामींचे, तर जर ते तुम्ही ऐकला तर शंभर टक्के कोणी पण असो आयुष्यामध्ये तुम्ही जितके कष्ट, जितके त्रास, जितके नैराश्य वैफल्यामध्ये आहे तर ते सर्व काही तुम्ही साय सरकावून तुम्ही स्वामींच्या सेवेत यायलाच पाहिजे आणि स्वामी तुम्हाला उद्धार करणारच. तुमच्या आयुष्यामध्ये जेव्हा स्वामींची दृष्टी नजर किंवा जेव्हा ते पाऊल पडते स्वामींची, जेव्हा तुम्ही सेवा सेवेमध्ये उतरता तेव्हा तुमचे को तुम्हाला सर्व आई बाबा म्हणा, प्रत्येक जे कोणी तुमच्या आयुष्यात मित्र जे जे काही तुमचे चांगले भले करणारे ते सर्व काही स्वामीचं आहे. स्वामींवर विश्वास ठेवा मित्रांनो. स्वामींच्या सेवेमध्ये मी एक खरं सांगते, लहानपणापासून मी शिवभक्त आहे. शिवमहादेवाची कायम मी भक्ती प्रार्थना करत आलेले, पण आज मी नकळत स्वामी सेवेमध्ये उतरले उतरलेली आहे. तर स्वामी माझ्या घरात आज फोटो स्वरूपातून आल्यापासून ते आजपर्यंत खरं सांगते माझ्या माझ्या मनात इतकं म्हणजे असं निगेटिव्ह विचार वगैरे इतकं मी डिस्टर्ब होऊन गेलेले, पण स्वामी जेव्हा माझ्या घरात पाऊल ठेवले किंवा माझ्या परिस्थिती माझ्या संकटांना मी आहे तुझ्यासोबत असं जेव्हा स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये फोटो स्वरूपातून जेव्हा आले त्या दिवसापासून ते आजपर्यंत माझं मन प्रसन्न आहे. आणि मी आयुष्यामध्ये इतकं नैराश्य झाले होते, असून माझे सर्व काही असून नसल्यासारखे इतकं मला असं वेदना त्रास होत होते की ते सर्व काही मला आता एवढेच सुद्धा डोक्यात येऊ शकतच नाही, कारण स्वामी माझ्या घरी आलेत, माझ्या देव देवघरात त्यांनी बसलेला आहे, साक्षात स्वामी आहेत. कारण तो अनुभव मी अनुभवलेला आहे मित्रांनो. तर मी कित्येक दिवस झाला आता यूट्यूबवरती व्हिडिओसुद्धा अपलोड केले नव्हते. मला वाटलं नव्हतं मी परत व्हिडिओ शॉर्ट्स वगैरे परत मी अप अपलोड करेन. माझे चार साडेचार हजार सब सबस्क्रायबर्स आहेत, तरी पण मी काही म्हणजे आयुष्यामध्ये असे नैराश्य काही आता गुंतागुंती काही चिंतेच्या कारणाने मी यूट्यूब सोडला होता. तर आता स्वामींची इच्छा आहे मी यूट्यूबवरती यावं म्हणून. तर मी खरं सांगते स्वामींचा अनुभव साक्षात्कार वगैरे सगळं सांगत असते मी तुम्हाला, तर तुम्ही ऐका. धन्यवाद.